जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण पाचव्या दशकाच्या उजळणीमध्ये आहोत. पाचव्या दशकामध्ये शिष्य लक्षण भाग येतो आणि त्याबद्दल आपण काल थोडंसं विस्तारानं पाहिलं. शिष्य कसा असावा, शिष्य कोण असतो, शिष्याकडून काय अपेक्षा आहेत, त्यानं कोणत्या गोष्टीला सांभाळलं पाहिजे, नेमकं तो काय करतो जे इतर लोक करत नाहीत, हे समर्थ आपल्याला सांगतायत. संसार म्हणा, प्रपंच म्हणा, आपला हा देह म्हणा आणि देह संबंधित चिकटलेल्या गोष्टी म्हणा, या सर्वांच्या बाबतीत वैराग्य निर्माण होणं ही परमार्थ साधनेतील एक महत्त्वाची पायरी आहे. वैराग्याचा अर्थ असा कोणी घेऊ नका की सगळ्या घरादाराचा त्याग केला, अंगाला भस्म फासलं, भगवं वस्त्र घातलं आणि कुठेतरी निघून गेला. वैराग्य याचा एक साधा सोपा अर्थ असा आहे की जी गोष्ट आवश्यक नाही त्या गोष्टीबद्दल निस्संगता निर्माण होणं. मी जर भगवत प्राप्तीच्या मार्गावरती आहे तर त्या मार्गावरती अनावश्यक गोष्ट कोणती? जे जे म्हणून काही मला भगवंताच्या अनुसंधानापासून दूर नेतं ते सर्व काही अनावश्यक आहे. आणि इथे मनाच्याच भूमिकेचा मोठा विषय आहे. अन्न भगवंतापासून दूर नेत नाही, पण अन्नामध्ये जर मन अडकलेलं असेल तर तो अन्नाचा विषय भगवंतापासून दूर नेतो. मग त्याच्याबद्दल अनासक्ती निर्माण होणं म्हणजे वैराग्य. बायको भगवंतापासून दूर नेत नाही. श्री महाराज म्हणतात, बायको असेल आणि तिच्या जागी जर तो लंपट नसेल तर तो संन्यासीच समजावा. याचा अर्थ काय? आपला विषयांच्या ठिकाणी असलेला लंपटपणा परमार्थाच्या आड येतो आणि हा लंपटपणा आपल्या मनाशी, चित्ताशी, अंतःकरणाशी निगडीत आहे आणि इथेच वैराग्याचा संबंध येतो. असं पहा, देह जोपर्यंत आहे तोपर्यंत संपूर्णपणे विषयातून बाजूला पडताच येत नाही. अहो, आपण नाकाने श्वास आत घेतो तोही एक प्रकारे विषयच आहे. अन्न सेवन, पाणी सेवन हाही विषयच आहे. त्यामुळं विषयांना असं टाकता येत नाही जोपर्यंत देह आहे. म्हणून वैराग्य समजून घेताना विषयांच्या ठिकाणी आपली असलेली आसक्ती समजून घेणं आवश्यक आहे. ही आसक्ती जोपर्यंत आहे तोपर्यंत वैराग्याचे बाह्य उपचार करून काहीही उपयोग नाही.
अशा विषयांमध्ये तुकाराम महाराज फार परखडपणे मते व्यक्त करतात. ते एका अभंगामध्ये म्हणतात, अंगाला भस्म फासलेला आहे, भगवं वस्त्र घातलेलं आहे, पण मनामध्ये स्त्रीचं चिंतन असेल तर त्याला काय वैराग्य म्हणायचं का? वैराग्याचा अभ्यास आतून घडावा लागतो. देहाच्या पोषणासाठी मर्यादित विषयांचं सेवन हे करावंच लागतं, त्यापासून कुणाची सुटका नाही. असं मर्यादित सेवन करून अमर्याद सेवन न करणं, अमर्याद विषय उपभोगांच्या बाबतीत स्वतःला आवरणं हा तसा वैराग्याचा अर्थ धरता येईल. हे जो करत नाही तो वैरागी नाही आणि हे जो करतो तो वैरागी. वैराग्याचा अर्थ आपण पुन्हा एकदा पाहिला. याचं कारण असं की समर्थांच्या दोन ओव्या, बहु दुःख भोगिले जेणे तयासीच परमार्थ बाणे, संसार दुःखाचे निगुणे वैराग्य उपजे. जया संसाराचा त्रास तयासीच उपजे विश्वास, विश्वास बळे दृढकास धरिली सद्गुरूची. म्हणजे पहा, संसार दुःखामुळे वैराग्याचा झालेला उदय आणि त्याचबरोबर सद्गुरूंवर ठेवलेला विश्वास अशी ही जोडगोळी शिष्याजवळ असते. समर्थ म्हणतात, विश्वासबळे दृढकास धरिली सद्गुरूची. नुसतं वैराग्य निर्माण झालं पण सद्गुरूंवरती विश्वास नसेल तर त्या वैराग्याचा फारसा उपयोग नाही. त्या वैराग्याचा अभिमानच येईल. पण शिष्याजवळ वैराग्यही आहे आणि सद्गुरूंवरती विश्वासही आहे. आता हे लक्षात आलं की विषय मर्यादित भोगले पाहिजेत, विषयांच्या फार नादी लागून उपयोग नाही आणि त्यामुळे वैराग्य आलं. पण असं जरी घडलं तरी भगवत प्राप्तीसाठी काय केलं पाहिजे हे सद्गुरूंशिवाय कुणी सांगत नाही. त्यामुळे वैराग्याबरोबर सद्गुरूंवरती विश्वास ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. शिष्याजवळ हे दोन्हीही असतं हे समर्थांचं सांगणं आहे. पण ते पुढं म्हणतात की जो हा विश्वास सोडतो तो मात्र बुडून जातो. विश्वाससुद्धा धरून ठेवावा लागतो, तोही एक प्रकारचा अभ्यास आहे. आपण पहा, लग्न करतो, नवरा बायकोंमध्ये भांडणं होत नाहीत असं नाही. समज गैरसमज, रुसवे फुगवे, बारीक सारीक तक्रारी होतच असतात. पण नवरा बायको एकमेकांना समजून घेतात आणि म्हणून लग्न टिकतं. म्हणजे काय, तर एकमेकांवरती असलेल्या विश्वासाचाही अभ्यास करावा लागतो. जरा काही झालं आणि विश्वासाला तडा गेला तर नातं टिकेल का?
हे जसं आपण प्रपंचामध्ये करतो तसंच परमार्थामध्ये सद्गुरूंप्रती असलेल्या विश्वासाला टिकवून ठेवण्याचा अभ्यास करावा लागतो. नुसता टिकवण्याचा नाही, तर तो विश्वास दृढ करण्याचा अभ्यास करावा लागतो. आणि यासाठी शिष्याला मदत होते सत्संगाची, सद्ग्रंथ वाचनाची, त्याच्या मननाची. हे जो करत नाही आणि ज्याचा विश्वास डळमळीत राहतो, किंबहुना समर्थ म्हणतात तसं अविश्वासे कास सोडिली ऐसी बहुतेक भवी बुडाली, असं ज्याचं होतं त्याची आध्यात्मिक प्रगती खुंटते. पुन्हा तो देहाभिमानाकडे वळतो आणि सर्व साधना वाया जाते. म्हणून समर्थ म्हणतात, या कारणे दृढ विश्वास तोची जाणावा सत्शिष्य, मोक्षाधिकारी विशेष अग्रगण्य. ज्याच्याजवळ दृढ विश्वास आहे तोच सत्शिष्य ओळखावा असं समर्थ म्हणतात. मग त्याचा आधार हे सर्वस्वी सद्गुरू असतात. सद्गुरूंच्या प्रत्येक आज्ञेचं तो पालन करतो, सद्गुरू सांगतात त्याप्रमाणे वागतो, सद्गुरूंच्या उपदेशाच्या चिंतनामध्येच राहतो. सद्गुरूंचा शब्द हेच त्याचं जीवन होऊन राहतं. हा विश्वास इतका खोल अंतःकरणामध्ये मुरतो की त्याचं चित्त, बुद्धी आणि मन हे आत्यंतिक शुद्ध होऊन जातं. इतकी विश्वासामध्ये ताकद आहे. मात्र तिथपर्यंतचा विश्वास जमला पाहिजे. हे ज्याला जमत नाही आणि जो सद्गुरूंची तुलना इतरांशी करतो तो शिष्य नव्हे. समर्थ म्हणतात, सद्गुरू होऊन देव मोठा, जयास वाटे तो करंटा, सुटला वैभवाचा फाटा सामर्थ्य पिसे. देव मोठा की सद्गुरू मोठा या विषयात जाण्याची गरजही नाही. सद्गुरूच मोठे, कारण त्यांच्याशिवाय देवाची प्राप्ती नाही. पण ज्याला भ्रमानं देव मोठा आहे असं वाटत राहतं आणि जो सद्गुरूंना कमीपणा देतो तो शिष्य कसला? सद्गुरूंचं महात्म्य खरं म्हणजे वर्णन करता येणार नाही असं आहे. समर्थ म्हणतात, सद्गुरू स्वरूप ते संत आणि देवास मांडेल कल्पांत, तेथे कैसे उरेल सामर्थ्य हरिहरांचे. म्हणून सद्गुरू सामर्थ्य अधिक, तेथे आटती ब्रह्मादिक, अल्पबुद्धी मानवी रंक तयासी हे कळेना. आपले सद्गुरू हेच आपलं दैवत, आपले सद्गुरू हेच आपलं सर्वस्व. इथंपर्यंत जोपर्यंत शिष्याची भूमिका राहत नाही तोपर्यंत तो शिष्य नव्हेच, कारण जर त्याचा भाव घसरला तर त्याचा अध्यात्मही थांबला. गुरुदेवास बरोबरी करीतो शिष्य दुराचारी, भ्रांती बैसली अभ्यंतरी, सिद्धांत नेणवे, असे कडक शब्द समर्थ वापरतात.
म्हणजे देवाबरोबर सुद्धा बरोबरी करता येत नाही, गुरुच श्रेष्ठ असाच भाव असावा लागतो. संपूर्ण गुरुगीताच गुरु किती श्रेष्ठ आहेत ही सांगणारी आहे आणि ती प्रत्यक्ष शिवानं सांगितलेली आहे. तर आणखी काय बोलावं? समर्थ म्हणतात की अशा पद्धतीनं दृढ भाव सद्गुरूंपाशी टिकवून धरणारा शिष्य असतो. त्याचा भाव चळत नाही, ढळत नाही, कुठेही त्याला तडा जात नाही किंवा त्याच्यामध्ये कमतरता येत नाही. समर्थ असे शब्द वापरतात, ऐसे सत्शिष्याचे वैभव सद्गुरुवचनी दृढ भाव, तेणे गुणे देवराव स्वयेची होती. त्याचा आपल्या सद्गुरूंप्रती असलेला दृढ भाव हेच त्याचं वैभव आहे. यानं काय घडत असेल तर तो स्वतःच देवस्वरूप होतो, इतकी या भावामध्ये, विश्वासामध्ये ताकद आहे. हा असा पराकोटीचा विश्वास अचानक येत नाही. थोडाफार विश्वास आपल्या सगळ्यांचाच असतो, पण हा जो आपण पराकोटीचा विश्वास पाहिला तो येण्यासाठी शिष्याचा काही प्रवास घडावा लागतो. तो प्रवास समर्थ एका ओवीमध्ये सांगतात. ते म्हणतात, अंतरी अनुतापे तापले तेणे अंतर शुद्ध झाले, पुढे सद्गुरुवचने निवाले सच्छिष्य ऐसे. तो पोळून निघतो आणि मग त्याला सद्गुरुवचनामध्ये शांतता लाभते. म्हणून त्याचा इतका दृढभाव आणि विश्वास सद्गुरूंवरती राहतो. जोपर्यंत हा झटका येत नाही, संसार दुःखे दुखवला त्रिविध तापे पोळला, तोपर्यंत असा पराकोटीचा विश्वास बसत नाही. आपलं काय झालंय, gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे जेवणाच्या ताटात लोणच्याचं बोट जसं चवीपुरतं असावं तसा आपल्या जीवनात परमार्थ आहे. त्यामुळे आपलं नडतं असं आपलं अजिबात नाही आहे. आज नामस्मरण झालं नाही तर आपण बेचैन होत नाही, आपली तळमळ होत नाही. एकूण काय, असला तर आहे चांगलंच आहे, नसला तरी ठीक आहे, उद्या परमार्थ करू, अशी आपली धारणा आहे. ही जी अनुतापाची स्थिती आहे किंवा अंतरशुद्धतेची स्थिती आहे किंवा सद्गुरूंवरती पराकोटीचा विश्वास बसण्याची अवस्था आहे, या सगळ्याच्या मुळाशी भगवंताची नड आहे. भगवंता, तुझ्याशिवाय मला काहीही नको, तू मला हवाच आहेस, अशा पद्धतीची ही नड आहे. gondavalekar maharaj म्हणत नाहीत का, भगवंताशिवाय आपलं नडतं का हे विचार करून पाहावं. ज्याचं नडतं ना तो अनुतापानं तापतो आणि मग त्याचं अंतर शुद्ध होतं.
अनु हा शब्द मराठीमध्ये पुनरावृत्तीला दर्शवतो. वारंवार होणारा ताप म्हणजे अनुताप. वारंवार त्या दुःखातून साधक पोळतो आणि मग तो पश्चातापही करतो आणि त्याच्या अंतरामध्ये विवेकही जागृत होतो की जर मला हा त्रास होतोय तर मी माझ्या आत्मसमाधानाकडे वळलं पाहिजे. आणि या अनुतापामुळंच त्याचं अंतर शुद्ध बनतं. जसं सोनं मुशीत घातलं, गरम केलं आणि तापलं तरच शुद्ध होतं, तसं इथं अंतःकरणाचं आहे. असा शुद्ध झालेला साधक तिथे थांबत नाही. सोनं मुशीमध्ये तापून अगदी त्याला झळाळी प्राप्त झाली तरी त्याला नंतर थंड व्हावंच लागतं. तसं अनुतापानं तापून शुद्ध झालेला साधक शिष्य ज्यामुळं निवतो ती असतात सद्गुरुवचनं. मग अशा वेळी त्या सद्गुरुवचनांवरती आणि पर्यायानं सद्गुरूंवरतीही त्याचा जो विश्वास बसतो त्या विश्वासाचा स्तर अत्यंत उच्च असतो. म्हणून हा विश्वास इतक्या पराकोटीचा दिसतो. अन्यथा तात्पुरता असलेला विश्वास इथे समर्थ सांगत नाही आहेत. अशा शरण आलेल्या आणि खऱ्या विश्वासानं सद्गुरूंपशी गेलेल्या शिष्यामध्ये क्रियापालट घडतो असं समर्थ सांगतात. शरण सद्गुरूस गेले सत्शिष्य ऐसे निवडले, क्रियापालटे झाले पावन ईश्वरी. क्रियापालट याचे दोन अर्थ आहेत. एक तर बहिर्मुखता अंतर्मुखतेमध्ये परावर्तित होते. एक तर आपली इंद्रिये बाहेरचे अनुभवच घेऊ शकतात. नाक बाहेरील वास घेईल, डोळा बाहेरील दृश्य पाहिल, कान बाहेरील आवाज ऐकेल. पण आपल्या वृत्तीसुद्धा बाहेर धावतात हा फार मोठा दोष आपल्याकडे असतो. हा दोष नष्ट होऊन साधक अंतर्मुख व्हायला शिकतो. हा झाला क्रियेमधील पालट. आणखी क्रियापालटाचा अर्थ असा की जोपर्यंत आपल्या श्वासांची गती जास्त आहे, भरपूर आहे, तोपर्यंत आपण बहिर्मुख आहोत. ज्या शिष्याचा क्रियापालट होतो त्याच्या श्वासांची गती मंदावते, ती आत आत जायला लागते. त्याचं कारण असं, त्याचं मन आणि चित्त शुद्ध झालेलं असतं, शांत झालेलं असतं किंवा होत असतं. त्या मार्गावरती श्वासही मनाच्या आणि चित्ताच्या लयीमध्ये जातात. जितकं मन आणि चित्त व्यग्र तितके श्वास व्यग्र, आणि जितके श्वास संथ तितकंच मन आणि चित्तही संथ आणि शांत. हा क्रियापालट सद्गुरूंमुळे घडून येतो आणि ज्याच्यात घडून येतो तो शिष्य असतो, हे समर्थ सांगतायत.
पण सद्गुरू मिळूनही जो या वाटेवरती जात नाही तो शिष्य होऊ शकत नाही, हे सुद्धा समर्थ सांगतात. म्हणजे सद्गुरू प्राप्ती झाली इथे परमार्थ संपत नाही, खरं म्हणजे इथे परमार्थाला सुरुवात आहे. पण जो सद्गुरूंना शरणच जाऊ शकत नाही, जो त्याचं मन विषयातून काढू शकत नाही, तो शिष्य कसा होणार? समर्थ म्हणतात, वाटे विषयांचे सुख परमार्थ संपादने लौकिक, देखोवेखी पडत मूर्ख शरण गेले. झाली विषयी वृत्ती अनावर, दृढ धरिला संसार, परमार्थ चर्चेचा विचार मलिन झाला. मोड घेतला परमार्थाचा, हव्यास धरिला प्रपंचाचा, भार वाहिला कुटुंबाचा, काबाडी झाला. मानिला प्रपंची आनंद, केला परमार्थी विनोद, भ्रांत मूढ मतिमंद लोधला कामी. असे कडक शब्द समर्थ वापरतात. याचा अर्थ असा की भगवंताबद्दलची तळमळ ही खरी तळमळ पाहिजे. केवळ सात्विक करमणूक म्हणून परमार्थ आपण करू नये. जरा वेळ चांगला जातो आहे म्हणून सद्गुरूंकडे गेलो, सत्संगाला गेलो, जरा आज सुट्टी आहे म्हणून कीर्तनाला जाऊन बसलो, आज जरा निवांत वेळ आहे सत्कारणी लावूया म्हणून काहीतरी सत्संग ऐकत बसलो, अशा पद्धतीचा भाव असू नये. खरी तळमळ असेल तर मनुष्य स्वतःमध्ये बदल करेल. ती खरी तळमळ जर नसेल तर सद्गुरू प्राप्ती होऊनही शिष्याची घसरणच होते. मन प्रपंचाकडं, विषयाकडं धावतं, नुसतं धावत नाही, त्यातच रमून जातं, त्यातच आनंद मानतं आणि समर्थांच्या भाषेत भ्रांत मूढ मतिमंद अशी त्याची अवस्था होते. समर्थांची तळमळ एकच आहे आणि ती म्हणजे आपल्याला परमार्थ साधता यावा, म्हणून त्याबद्दलच्या खुणा ते आपल्याला सांगत आहेत. ती तळमळ जर बाळगायची आहे तर खरीखुरी बाळगा. संसार दुःखातून, त्रिविध तापांमधून खरेखुरे पोळून बाहेर या आणि ते पोळणं सार्थकी लावा परमार्थ मार्गाकडे जाऊन. आपण पहा, थोडीफार भूक लागली असेल तर आपण मनापासून खात नाही, पण खरोखरचे जर आपण भुकेले असू तर अगदी मनापासून अन्न सेवन करतो. समर्थ या खऱ्या खुऱ्या भुकेकडं निर्देश करतायत की अशी भूक ज्याला लागते तो खरोखर मनापासून सद्गुरूंच्या उपदेशाचं सेवन करतो. पण जो असं करू शकत नाही, म्हणजे शिष्यत्व येऊन सुद्धा जो शिष्यत्व राखत नाही, प्रपंचातच बुडून राहतो, त्याच्या बाबतीत समर्थ अगदी कडक शब्द वापरतात.
पुष्कळ ओव्या आहेत. काखे घेऊन या दारा म्हणे मज संन्यासी करा, तैसा विषयी सैरा वैरा ज्ञान बडबडी. असो ऐसे पढत मूर्ख ते काय जाणती अद्वैत सुख, नारकी प्राणी नर्क भोगिती स्वेच्छा. वैशेची करील सेवा तो कैसा मंत्री म्हणावा, तैसा विषयदास मानावा भक्तराज केवी. तैसे विषयी बापुडे त्यास ज्ञान कोणीकडे, वाचाळ शाब्दिक बडबडे वरपडे झाले. ऐसे शिष्य परम नष्ट, कनिष्ठांमध्ये कनिष्ठ, हीन अविवेकी आणि दुष्ट, खळ खोटे दुर्जन. किती कडक शब्द वापरतायत पहा समर्थ. त्या कडक शब्दांच्या मागं त्यांची तळमळ आहे की ते शिष्यत्व मनापासून स्वीकारा आणि खरोखरचे सद्गुरूंचे दास व्हा. त्यांना खरोखरचं शरण जाऊन परमार्थाचं दान पदरात पाडून घ्या, जीवनाचं सार्थक करून घ्या. पुढेही अनेक प्रकारे त्यांनी शिष्याची घसरण कशी होते याचं वर्णन केलेलं आहे. पण ते हे सुद्धा सांगतात की अशी घसरण झालेल्या शिष्याला सुद्धा सद्गुरूंचाच आधार असतो. समर्थ म्हणतात, तेही पुन्हा शरण जावे, सद्गुरूस संतोष व्हावे, कृपादृष्टी झाली व्हावे पुन्हा शुद्ध. शुद्ध होण्याचा मार्ग कधीही बंद पडत नाही, बंद होत नाही. आपणच जर अभिमानानं सद्गुरूंना मनापासून शरण गेलो नाही तर आपलंच नुकसान आहे. आपली अशुद्धता अशीच राहणार आहे. समर्थ म्हणतायत की खरं शरण जावं आणि शुद्ध होऊन जावं. शिष्यत्व हाही प्रवासच आहे, जसं साधकपण हा प्रवास आहे. जर खऱ्या लक्षणांनी शिष्य तो झाला नाही तर काय उपयोग? पन्नास टक्के चाळीस टक्के परमार्थ करू नये. समर्थ म्हणतायत तो शंभर टक्के करावा, संपूर्णपणे मनापासून पूर्णत्वानं शरण जाऊन करावा. तात्पुरतं क्षणिक वैराग्य आलं म्हणून सद्गुरूंकडे जाऊ नये. स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले, तेणे गुणे उपतिष्ठले नाही ज्ञान, असे शब्द समर्थ वापरतात. स्मशान वैराग्य म्हणजेच तात्पुरतं निर्माण झालेलं वैराग्य. अशा पद्धतीची आपली सद्गुरूंकडे जायची भूमिका नसावी. तात्पुरतं बरं वाटतंय म्हणून तिथे गेलो आणि नंतर पुन्हा संसारात रमून राहिलो, असं वरवरच्या भावानं सद्गुरूंकडे जाणं हा एक प्रकारे सद्गुरूंचाही अपमानच आहे. खरी भूक लागावी आणि मग ती भूक शमवण्यासाठी सद्गुरूंकडे जावं.
सद्गुरू असूनही, शिष्यत्व असूनही जे करायला नाही पाहिजे ते लोक करतात, याचंही वर्णन समर्थांनी पुढे केलेलं आहे. आणि शेवटी शिष्य नेमका कसा असावा हे सुद्धा पुन्हा ठासून सांगितलं आहे. ते सर्व आपण उजळणी रूपानं यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.